स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला भाजप विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तिरंगा रॅलीसाठी छत्रपती संभाजी महाराज मालिकेच्या सिनेतारका प्राजक्ता गायकवाड यांची उपस्थिती असल्याचं बघायला मिळालं. धुळ्यातील अग्रसेन पुतळा ते गांधी पुतळ्यापर्यंत निघालेल्या तिरंगा रॅलीमुळे शहरातील वातावरण तिरंगामय झालं होतं. अखंड भारताच्या अनुषंगाने ही तिरंगा रॅली काढण्यात आली असल्याची माहिती आयोजक अनुप अग्रवाल यांनी यावेळी दिली.
सालाबादाप्रमाणे अखंड भारत च्या आणि येणाऱ्या पूर्वसंध्येला पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवसाच्या निमित्ताने एक हजार एकशे अकरा फूट तिरंगा ध्वजची रॅली आपण या ठिकाणून अग्रसेन महाराज चौक ते गांधी पुतळा अशी काढत आहोत. दरवर्षी हा कार्यक्रम आपण ठेवतो. मोठ्या प्रमाणावर शाळकरी विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि जनसामान्य लोक या रॅलीत सामील होतात. सर्व.
या तिरंगा रॅलीत विविध शाळेच्या शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. या तिरंगा रॅलीकरता छत्रपती संभाजी महाराज मालिकेतील सिनेतारका प्राजक्ता गायकवाड यांनी सहभाग नोंदवल्यानं धुळेकरांनी गर्दी केली होती. यावेळी भाजप विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील, भाजप महानगर अध्यक्ष गजेंद्र अप्पळकर यांच्यासह भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.